जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Islampur police ठाण्याची उत्कृष्ट कामगिरी. मोटारसायकल चोरणारा सराईत गुन्हेगार अटक. मोटरसायकल चोरीचे 5 गुन्हे उघड. 6 मोटरसायकलसह एकूण 2,50,000 किमतीचा मुद्देमाल जप्त. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर तसेच इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीतील मोटरसायकल चोरी करणाऱ्या स्पॉटवर लक्ष देऊन तसेच मोटरसायकल चोरी करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. दिनांक 30/5/2024 रोजी इस्लामपूर पोलीस ठाणे कलम 381 79 प्रमाणे मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल झाल्याने प्रदीप सूर्यवंशी पोलीस निरीक्षक इस्लामपूर पोलीस ठाणे यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्याकामी पथकास योग्य ते सूचना दिल्या. त्याप्रमाणे इस्लामपूर पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक विकास सतीश मिसाळ, दीपक ठोंबरे, सज्जन पाटील, संतोष शिंदे, आलमगीर लतीफ, सतीश खोत, सचिन मोरे यांनी गोपनीय माहिती काढली. गाडी चोरणाऱ्या आरोपीचे नावे उमेश दिनकर नाईक, वय 25, राहणार विष्णुनगर इस्लामपूर, मूळ हा रहिवासी अहिरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्हेगाराच्या अनुषंगाने तपास केले असता त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीचे उत्तर दिले. त्यानंतर त्यात पोलीस खमक्या दाखवल्यानंतर त्याने सदर वरीलप्रमाणे दाखल गुन्ह्याची कबुली दिली. सदर आरोपी यांनी वेगवेगळ्या ठिकाणापासून मोटारसायकल चोरल्याची कबुली दिली. एकूण 5 गुन्हे उघडकीस आले. सदर आरोपीकडून एकूण 2,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपीच्या ताब्यात मिळाला. आणखी गुन्हे उघडकीस होणे शक्यता आहे, त्यामुळे त्या पद्धतीचा तपास पोलीस हवालदार दीपक डोंगरे हे करीत आहेत.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.